तुम्ही जाऊन ना त्याला सांगत नाही तर लगेच तो
हा, मला सांगा, मी तिथे शेतावर राहते, शेतावर राहते.
तिथून आता नाही तर लगेच गाडी घेऊन गेला.
मी तिथून येता येताना रस्त्यावर गाडी त्यांची भेटली आणि पहिले रा- यांना राजूला जेव्हा मारला ना दीपावलीच्या टायमाला, तेव्हा भाऊ तेही इथं त्याला सांगला का पैसे दे, याने सांगला माझ्याजवळ पैसे नाही सदर, दवाखान्याचं कसलं पैसे मागतो ना तू, सदर सांग पैसे नाही.
पाच एक मिनिट पण झालं नसतं तर लगेच गेला.
मी तिथं उभी होतो, याही ना लगे त्याही लगे मारायला सुरुवात याला केली, तर कूड आखे जिकडे तिकडे फाटलंच बघा तिथून दिसते. आणि यांचं कागदपत्र जे होतं ते इकडे तिकडे पडलेलं होतं. तर ते मग दुसऱ्या दिवशी आम्ही येऊन आखा गवसून मग ते कागदपत्र आम्हाला जे भेटलं ना ते आम्ही ठेवलं. ते आता परवा त्यांच्या ता- ताब्यात मी आधार कार्डापासून, राशन कार्डापासून, बोटापासून मेन ते अं, माझ्या मावशीने आणून दिलं. मग ते मी ते क- हे कसलं कागद आहे, तर मी ते वलकलं ना. मग तिला सांगला का मावशी अजून जा, मला चालवत नाही.
कुठे होते ते काय होतं?
इथं घरात इकडे तिकडे पडलेलं होतं. तर मी त्या म- मग मी परत आलो.
हा, म्हणजे यांना घेऊन गेले म्हणून.
हा, घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर आणि भांडी इकडे तिकडे होती पडले ती. ज्या दिवशी त्यांना द- नेला ना त्या दिवशी मी इथं आलतो, पण दुसऱ्या दिवशी ना मी मावशी इकडे आली ना, ती भांडी घासायला राहिलेली बिछाना बिछाना, तेव्हा त्या मावशीने ते इथून आणलं. त्याच्यानंतर मग मी मी पण आलो. आम्ही गवसून ते कागद इकडे घरी माझ्या ताब्यात ठेवले ना. आता त्या दिवशी मी नाही ते कागद ते राशन कार्डापासून त्यांच्या ताब्यात दिलं. पण बिछाना बिछाना इथले इथे होता. पण य- यांना कोंडून ठेवल्या ठेवला होता ना, आज गाडीमध्ये लढत होते हे ना, डोळ्यातला पाणी पडायचा ना, पण मी लढायचो, पण त्यांनी दरवाजा उचकला. यांची पोरा इकडं होती आणि या ल- ह्या लेडीजना समजा हाताला पकडून ना गाडीत नेऊन बसवलं. तर यांना विचारून बघा, या लेडीज ते नवरा आहेत का यांचं, कोणते पण स्त्रीला धरून अं, गाडीमध्ये बसवायचं.
बायांना पण धरून टाकलं.
मग यांना हाताला धरून नेलं यांना.
कोणाकोणाला इकडे?
इकडे या. त्याच्या हिला हाताला धरला आणि ती दुसरी कोण आहे ती हा. हिला आणि हिचा पोरगा इथं होता, यांना हाताला पकडून ना मी ह्यांना एकाच गाडीत.
एकाच गाडीत?
आणि एवढ्या एवढे त्यांच्या जवळ नाही काठी होती ना, आपला भात एखादा बरकत कसं असतोय त्याच्या त्याच्यावर फुटतोय, मग ते पद्धतीन एवढा कसा तुकडा होता ना तो अख्खा फुटून गेलता. यांना मारला असं यांनी यांनी त्यांना. मी तिकडनं शेतावरच्या आडकोट झाल्या ना, तर मी शेतावरच्या तिकडनं आलो.
कितीचा टाइम होता?
सहाचा पाचचा टाइम असा असेल संध्याकाळी, पण ते आलतं दुपारचे.
संध्याकाळी.
मग मी वरडलो का तू कोणाला मारतो, टाक खाली. मी उपटी घालायला अशी म्हणजे उपट घाल टाकली मी मेन दोन उपटी टाकले त्यांच्या, पण त्या त्यांनी ते जेवण एवढं पन्नास एक माणूस होते, पन्नास लोक होते, पण कोणाला त्या त्या अशा म- या तुम्ही घेऊन आलास ना अशा गाड्या होत्या.
पन्नास लोक? कुठल्या कुठल्या गाड्या होत्या? किती गाड्या होत्या?
त्या होत्या जवळजवळ सात पाच सहा गाड्या होत्या. पण यांची माझी पण जियाबांग झाली, मी लढत ना तरी पण यांनी काय कोणी ते दरवाजे कोणी उचकला नाही ना. ते त्यांच्या आईसला कुठं कोंडून ठेवला होता काय दोन मोठ्या गाडीत त्या मला माहिती नाही. पण मी ही पोरांना काही पोरा सोडा, माझ्या भावाचे आहेत, पण त्यांनी काय पोरांना सोडला नाही. ना एक पोरगा इकडेच लढत होता, तर त्यांना म्हणला का रे त्यांना बायकांना घेऊन चाललास तुम्ही आणि हा इतकुसा पोर लढतोय, मग तुम्ही काय कसला विचार करता का नाही?
हम्म. हम्म.
पोराचा तरी विचार करा. मग तो आला धावत, हिला ती हिला पाठवला याची बायकोला नाही, ही लढत लढत घेऊन गेली.
हम्म.
पण मी कासं याला धरून हे करीत ना मला त्याने लोटून दिला. सगळे.
आता हे हे सगळं झालेलं, तू भरत बरोबर पोलीस स्टेशनला गेली,
हा मग मी तिथे गेलेलो नाही, मी मी ते नंतर गेलो, पण ते जाऊन आलं.
हम्म. मग त्याने पोलिसात कंप्लेंट तक्रार केली.
हा हो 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 हा
तक्रार केल्यावर पोलीस तो यांचा शेठ यांना घेऊन आला.
हा तो घेऊन गेला, मग मला हे
घेऊन आलो.
तेव्हा काय बोलला तुम्ही रे?
घेतलेला नाही.
ते सगळी अर्धी माणसं जे होती ना, आम्ही फक्त किती तिघाच गेले, ते चौघा जण गेलो.
तू पोलिसांना काय सांगितलं?
आम्ही त्यांनी सांगितलं आम्हाला, आधीच दम दिले. त्या सांगत होता काय सांग, कोणी कोणी सांगितलं आपल्याला, मी सगळ्या सांगितलं.
हम्म.
मग शिवा असं शिवा काय काय घेतोस ना, ते सगळ्या सांगितलं.
हम्म. हम्म.
मग मग काहीच नाही बोलला.
हम्म. कोण होतं त्याबरोबर?
हा तो साईडचा नाही का पातला आहे तो तो भगवान शेठ.
भगवान.
तो पण नाही, भगवान शेठ ते सावरेला होता ना, तो जो कुठे पाचचा होता तो तो
तो
मग तो तो भगवान शेठ.
हा, तो
याला माहिती असेल ना, दिनेश.
तो तो
दिनेश तो बारीक रे त्या पाचल साहेब तुझ्याच गती ह्याच्या पाचल पोलीस संघ तो काय नाव त्याचा?
हा तो पोलीस भगवान भगवान शेठ तो पोलीस शेठ.
तो भगवान ना, तो दाडा आपले तो बली शेठ तो तिकडेच होता मग भगवान शेठ याचे तेच गाडीमध्ये दोघं जण चालले इन्व्हॉल्व घेऊन आले.
इनोवा इनोवा घेऊन आले ते.
घरी आले काय त्यांची योजना सांगते.
मग आता यांना समजा मारत नेलं होतं तर याच्या संदर्भात पैसा मोबिलायझरचं काय काम आहे का? दिलंय सांगितलं तुम्हाला?
सर ते आता वीट भटीवर दरवर्षी जातात आणि ते त्या शेटचे पैसे पण घेतात, त्याच्यामुळे आम्ही काय करू शकत नाही. पैसे घेताना आम्हाला नाही ना ते विचारत.
तुम्ही तुमचं नाव काय?
प्रतिभा सवर.
मग पैसे घेतले म्हणून असं मारत नाही चालतं ना?
नाही पण सर कसं आम्हाला माहिती नव्हतं ना ते.
तुम्हाला आदिवासी प्रकल्पांनी तुम्हाला प्रकल्पांनी नेमले, कोणी नेमले तुम्हाला?
बचत गटाच्या बचत गट
मोबिलायझर म्हणून कोणी नेमलं?
पंचायत
काय मोबिलाइज करायला किती लोक आहेत?
एकच एकच नाही नाही, ग्रामपंचायतला
सगळ्या तालुक्यात एकच आहे? प्रत्येक ग्रामपंचायतला आहे. प्रत्येक ग्रामपंचायत
नाही, पाच गावामध्ये.
पाच गावांमध्ये.
पाच गाव मिळून एक. मीच येतो मीच येतो व्हिडिओला सांगायचं हे मोबिलायझरच आहे, त्यांना बोलतो. यांना काय मोबिलाइज करायचं ट्रेनिंग दिलं ते तरी बोलू. बचत गट करायला सांगितलं फक्त?
नाही नाही, बचत गट नाही.
मग काय काय करायला सांगितलं?
म्हणजे पैसामधून जी कामं येतात ना, म्हणजे पाड्यामध्ये, आदिवासी पाड्यामध्ये तिथे जाऊन कामं झालेत की नाही.
मग खरं म्हणजे त्या मालकानं तुमचा नंबर दिला पाहिजे. त्या जर मजूर आले नाही तर तुम्हाला संपर्क करा, म्हणजे तुम्ही यांना मोबिलाइज करा न्यायला जर नाही का, ते जास्त फायदा होईल. ते काम जास्त चांगलं होईल. विनाकारण मजूर मालकाने इथपर्यंत यायला नको.
तुम्हाला मानधन मिळतं का? किती
चार हजार चार हजार महिन्याला नाही देत, सहा सहा महिन्यातून वर्षातून असं देतात,
महिन्याला? एकदम देतो
काय झाला
असं टप्प्याने देतात.
पण महिना चार हजार प्रमाणे.
हा आता केलंय दोन हजार रुपये, बावीसशे रुपये होतात
किती वर्षापासून आहात तुम्ही?
दोन हजार एकोणीस पासून.
बरं. कोणत्या कोणत्या ग्रामपंचायतीत?
एकच
याच्यात पाडे किती आहेत या ग्रामपंचायतीत? कातकरी.
आठ पडे आठ.
पण तुम्ही पेसा मोबिलायझर ना सर्व आदिवासींसाठी का फक्त कातकरींसाठी?
हा नाही आदिवासी.
सर्व आदिवासी. दोन तारीख घेऊन मला सांगा, मला कसं करता येईल आपण बघू. वाड्यात परत यायला लागलं येऊ. केवळ या मर्यादित जे आहे तेवढ्या पुरतं, बाकी तपशील नाही घ्यायचा. रोजगार आणि हे आता नवीन विषय काढला आहे, पेसा मोबिलायझर.
सगळे ग्रामसेवक आणि
तेवढंच दोनच दोनच
हो
ग्रामसेवक रोजगार
ग्रामसेवक.
असं आहे.
तुम्ही येऊन जरा इथे घरांचं सर्व माहिती घ्या.
भाऊ मागे आपले सर्वे केले का तिथं ते नावा त्यांनी ते दिले ना, मागे सर्वे केले आपण, तो सर्वे केले हो, सर्वे केला ना आपण.
सर्वे केला होता आपण. मागे सर्वे केलेला ना तेव्हा यांची नावं घेऊन आणि पंचायत समितीला कळवलेली.
हो भाऊ, मागे आपले भाऊ आले तर सर्वे सर्वे केले.
इथले ग्रामसेवक पण ट्रेनिंगला गेले,
हा आहेत ना, ग्रामसेवक चांगला आहेत ना, येत नाही
घरांचा सर्वे केलाय
हो झालं सर, झालं आहे आपल्या इथं.
मग किती आहेत असे?
अरे बावीस लोक आपल्याकडे थोडे झाले सर्वे, बावीस लोकांचं आत्ता.
हे पीएम जनमनमध्ये काही बावीस, त्याच्यामध्ये हे लोक आहेत पण
हो हो बावीस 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 झाले सर्वे. होय होय, यांचं फक्त अपलोड झालेलं नाही तर बँक डेटाबेस नाही मिळालेलं, त्यामुळे अपलोड करायला आहे.
हा,
झालं थोडं यांचं अपलोड.
पंधरा
पण मग यांची विभक्त तीन वेगवेगळी घेतली.
तीन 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 ते तीन घेतलेले आपण आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे ते येत तेव्हा हे नाही राहत.
ही जागा त्यांची तिथं आहे, जागा त्यांचंच नाव आहे.
बाकीच्यांना जागा आहेत घराखालच्या जागा, सर्वांना जागा आहे,
हो आहेत आहेत हो हो.
परवाच्या दिवशी पण जवाहर आलेले सर, त्यांनी पण घेतलेला.
ए, ते ही ही कुठे गेला यांना म्हणजे असं आहे
आम्हाला राहायला जागाच नाही.
हा भाऊ, याला राहायला जागा नाही अजिबात.
जागा नाही
कोण देणार नाही घराला.
आता
शेजारी आहे ना एक प- पलाट, शेजारी माझे एक पलाट, ते अतिक्रमण पाटील काय केले त्यांना मी सांगितलं की तुमची जागा असून ना तुम्ही अतिक्रमण करता.
वन पट्टा आहे, वन वन पट्टा बांधत नाही नाही बांधत.
वनपट्ट्यात नाही मिळणार, दुसऱ्याच्या वनपट्ट्यात नाही मिळणार.
दुसऱ्या मग तो क- पाटील समाजाचा आहे, पाटील समाज आहे, त्यांनी ती जागा अडवलेली आहे. ते माझ्या याला लागूनच शेजारी, म्हणजे इथं माझं आहे ते त्यांच्याच आहे,
पाटील समाजाने काय केलंय?
ते त्यांनी जागा अडवलेली आहे.
कोणाची जागा?
ते आपली फारीस मधली आहे.
फॉरेस्ट
हो, तो पण सगळा सर्व नंबर एकच आहे.
यांची जागा ना फाळीस मध्ये यांच्या
याला याला मला आपल्यापैकी ज्यांची जागा आहे ते कोणी देणार नाही का जागा हिला घर बांधायला?
हा. आता सांगू का भाऊ, माझी जी जागा आहे ती माझी तिकडे कोपऱ्यात, हा तिकडे तिकडे याच्यामध्ये आहे. पण आता इकडे गाडी आहे आपल्या यांना पण अशा कसा प्रत्येकाला कसा मोटरसायकल घ्या काही पण प्रत्येकाला लाईटीची ना कशाची गरज आहे गाडीची. पण कान कोपऱ्यात कोणी राहा बघ नाही, पहिल्यासारखा कोणी राहतोय का आपल्या याच्यामध्ये कसा होता ना आता लोक वाटतात बघू. पण त्यासाठी यांना नाही की आजूबाजूला जागा आहे त्याच्यामध्ये करता येते, पण ती सगळी पाटील लोकांनी अडवली.
कोणाची जागा?
आपली फारीस फारीस मध्ये आहे.
माणूस आहे नाही की चुका लागणार नाही.
फॉरेस्टची असेल तर नाही का?
आपली ती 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 ती
गुलतरणीची आहे. गुलतरणीची आहे.
उत्तरण असेल तरी पण नाही. बघा ना इथे कुठे जागा आहे.
करता आली तर भाऊसाहेब.
आपले इथे इथे दोन प्रस्ताव आपले आहेत, पण सगळ्यांनी वन पट्टा केल्यामुळे जागा शिल्लक नाही करत. आपण ती इथे मिटिंग घेतली.
असे किती लोक आहेत तुमच्यासारखे की ज्यांना
त्यांना त्यांनाच फक्त जागा नाही, यांनाच फक्त नाही, सगळ्यांनी फक्त त्यांनाच फक्त जा- जागा नाही.
दीनदयाळ योजनेखाली घेता येईल का बघा.
जागा मिळाली तर घेता येईल आपल्याला. जागा कोण दान जर दिली आपल्याला किंवा
दीनदयाळ योजनेखाली बघा ना.
चालेल सर. हो.
आपलं नाव काय?
चंदू ठाकरे. चंदू ठाकरे.
गुलाबाई, जर एक गुंठा जागा जर यांना मिळाली ना तर त्यांना एक लाख रुपये शासन देईल. तर असं कोण जागा देणार आहे का?
बघू मी आता या करून मी तुम्हाला समजवेन भाऊ.
तुम्ही पण विचार करा, तुमची एवढी मोठी जागा आहे ना.
भाऊ.
तुम्ही पण देऊ शकाल रे, पैसे मिळतील तुम्हाला.
भाऊ त्याचा मी घेता या समजा मग माणसांची मिटिंग घेऊन ना त्याच्यामध्ये त्यांना मी तो प्रस्ताव
समजा म्हणजे तिला एकीला जागा नाही असं नको.
ती मग तुमच्या पर्यंत आम्ही करता मी करता.
पण लवकर, कारण आता त्या त्यांना मग त्याचा प्रस्ताव तयार करायला लागेल, तो पुढे पाठवायला लागेल.
बाकीचे गावात आहेत का जगायला गेले?
चला भाऊ, मग माझ्या तिथे देतो त्यांना एक हो, मी देतो, मी त्यांना एक पट्टा.
काही बाहेर गेलेत.
किती?
चार घरं तिकडे आमच्या पाड्यातली चार घरं गेलेत सौरपाड्यामधली, बाकीची आहेत.
यांना शाळा कुठली?
पासोडीपाडा आणि जाळ्यात पण येतात काही पोरं.
मग इथे शिक्षक वगैरे कोणी नसतील?
आहेत सर, इथे आहेत एक.
किती लोक स्थलांतरित झाले मुलं?
माझ्याकडे एकच झालेलं आहे.
एकच?
हो, एकच झालं आणि ते झाले दिनकर
पण तुम्हाला ट्रेनिंग नाही का?
आज ट्रेनिंग आहे, आता टप्प्याटप्प्याने सर काढलं जातं.
आणि तुम्हाला
नाही सर.
मग मी ग्रामसेवक आणि शिक्षक या दौऱ्यामध्ये पहिल्यांदा बघतोय,
सगळे ट्रेनिंग
नाही तर बाकी सगळे शिकायला गेले.
सर आहेत आहेत.
तुम्हाला शिकायचं नाही काही?
आहे शिकायचं पण आम्हाला नेक्स्ट टप्प्यामध्ये म्हणजे सोमवारपासून आम्ही असणार आहे पुढच्या.
मग? चांगली चांगली माहिती झाली.
सर आहेत ना, चांगला आहे.
तुम्ही तुम्ही
मी सदस्य ग्रामपंचायतीतले.
माझे बाकी-
आणि पेसा मोबिलायझर सुद्धा आहेत.
पैसा मोबिलायझर आणि कातकरी
समाजाचं.
पैसाचे.
हा.
किती प्रत्येक पाड्यात आहेत आपले?
हो, नाही, आमच्या इथे पंधरा कुटुंब आहेत इथे सवरपाड्यामध्ये आणि इथे आहेत. परवाच्या दिवशी इथे रात्री मी आठ
त्याच्यातून आम्हाला सोडवलं. आता या दुसऱ्या दिवशी येत्या ते त्याच्यामध्ये मी पडताव ह्या सोडव त्या सोडव.
पण ते क्रीडा मेळावा असला तरी लक्षात ठेव, हे असं काम असेल ना तर संघटना पहिलं काम क्रीडा मेळावा वगैरे.
फोन करायचा ना तू मला, मला सांगितलं असतंस तरी हे केलं असतं.
नाही म्हणजे रफिक भाऊला मी सांगला होता, पण क्रीडा मेळावा चालू होता ना, रफिक भाऊ वाड्याला भेटलं होतं.
आता तू मला सांग
त्या दिवशी मी आले तिला विचारायला, म्हणलं भाऊ
हे तुझं घर आहे?
पण रफिक भाऊ मला भेटलं होतं वाड्याला,
मोठे मोठे मावजा
आणि तुझं तुझं
पण रफिक भाऊ गाईत होतं.
आम्ही यातच येतो.
पण आपला उद्देश काय आहे भाऊ, जास्ती दिवस जर झालं
ते ते घरात
पोलीस स्टेशनला आपला कार्यकर्ता कोण होता?
तुझं कुठे आहे?
कोण नव्हतं. आम्ही रात्री बित्रीची जाऊन ना ते तिसऱ्या दिवसाला आपला उद्देश काय आहे,
नाही, त्यात राहत होतो ना आम्ही, त्या पावसाला त्या मोडला मोडला ते
ही जागा कोणाची आहे?
तिसऱ्या दिवसाला त्या काय ना काय करून तिथपर्यंत आपण पोहोचल्या पाहिजे.
आहे त्यांची, म्हणजे आमचा आजो होता ना त्याची जागा आहे.
मग आम्ही तिथपर्यंत तिसऱ्या दिवसाला आम्ही पोहोचलो. चौथा दिवस येऊन गेला.
भिवंडीच्या कुठल्या कार्यकर्त्याला माहिती आहे?
सातबारा कोणाचा आहे?
भिवंडीचे कुठलाच कार्यकर्ता आम्ही रात्रीची जाऊन कंप्लेंट दिली. आम्हाला इथं आम्हाला जवळजवळ बरा टाइम झाला, इथं आमची एनसी काय घेतलेली नाही.
जागा त्यांची आहे म्हणजे
हा बघ,
जागा यांची आहे म्हणजे
ही
हो, त्यांची त्यांची खाजगी
इथून अशी त्यांची जागा आहे, त्या घरापासून अशी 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 दिसते एवढी.
त्या त्या घरात त्यांच्या त्या एवढी जागा त्यांची.
भाऊ असा आहे,
मग तुम्हाला दोन घर बांधायला लागतील ना,
इथे लाईनशीर बांधणार आहे.
तीन.
हो, या इकडे पण जागा त्यांची इकडे खाली
तुला एक, तुझं त्याला.
तीन घर आहे.
भाऊ असा आहे जाग्याचा, ही इथून जागा नाही गावाला हे समजी गावठाणासाठी सोडली होती. मी तुम्हाला खरा सांगता, माझा मामा होता तो आता दोन चार वर्ष झाले असेल वारलाय. गेल्या वर्षी मामाचा पोरगा वारला, माझ्या मामाच्या पोराची पोर आहे. आणि ही इथून गावठाणासाठी ना ठाण्याची लोक आलती कुठून गावठाणासाठी, इथून मागणी केली का नव्हती केली ती कोणाला माहिती नाही.
हम्म.
मी सांगला काही जागा आमची आहे, माझ्या आई सांचं वारस हे पावन एकरला आहे
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही जागा ती त्यांची कब्जाला वरची होती. मग त्या माझ्या आईसपासून या कब्जाला जागा ही त्यांची होती, या त्यांचेच नाव आहे.
हम्म. ही कोणाच्या नावानं आहे?
मग ही जागा
सर्वे नंबर माहिती आहे तुला?
सर्व हो त्र्याहत्तर हो.
त्र्याहत्तर.
आणि ही जागा ना भाऊ गावठाणासाठी लोक मागत होती, पण मी त्यांना सांगला नका, की त्यांची पहिल्यापासून त्यांचा अतिक्रम जे आहे तर आपण फॉर्म भरून ना ती त्यांची नावं करून दिली ही जागा.
हम्म.
मग इथं आमची घरं आहेत ना, त्याच्याच म्हणजे साईडला आहेत ती.
हम्म.
मग तिथं पण आमची जागा थोडी याच्यामध्ये म्हणजे अशी आहे.
हम्म.
इथे ही जागा आमची आपली आहे.
घराच्या बाहेर, घरी घरी बाहेर गेले, घराच्या बाहेर जागा
मामाने थोडी म्हणजे एवढी जागा म्हणजे तेवढी जर नावा करून दिली तर मामाने किती किती गुंठे या किती फूट दिले ना,
थोडे दिले, थोडी एवढ्या जागा अंतर दिलेले, नऊ फूट दिले, नऊ नऊ फूट दिले.
नऊ का किती फूट अशी माझ्या घरापासून अशी दिली बाई पडवी काढायला जाऊ दे.
या इथं समोर मी समोर होतो इथं.
आपली किती कातकरी वस्ती आहे इथे?
कातकरी जास्ती म्हणजे शहरपाड्यामध्ये यांची आहेत
भरपूर भरपूर आहेत, बारा तेरा म्हणजे पंधरा पंधरा घरांची असते.
किती आहेत?
इकडे पंधरा आणि इथं आमचे तीनच आहेत.
त्यांना घरं आहेत, बाकीच्यांना घरं आहेत?
हो, घरी आहेत ती अशी काही काही झोपडपट्टे, काही काही झोपडपट्टे, नाही, फक्त एकाच घर आलेले आहे.
नाही झोपड्या बांधून झाल्यात.
दोघांना पण घर आलेले नाही. झोपडपट्टी झोपडपट्टी.
सरिताबाई, बाकीच्यांना सुद्धा घरांचं घरकुल आता यावेळेला या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी सगळ्यांना प्रत्येक कातकरीला मिळणार आहे. त्यांना हे कर.
आणि इथे घर आहे ना, या बघा, या मामाच्या पोरग्याचा घर आखा मोडून पडलाय.
हम्म.
त्याच्या बाजूला माझा घर आहे इकडे. तर ते आखा मोडून पडलाय, म्हणजे त्याच्यामध्ये ती राहत नाही.